वळूयात पुढच्या बातमीकडे. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. बाळासाहेबांचा फोटो पाहून सर्वांच्या भुवया उंचावल्यात. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि हा फोटो पाहून सर्वांच्या भुवया उंचावल्यात. महाविकास आघाडीचा जाहीरनामा नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या पाहायला मिळतात. महाविकास आघाडीचा जाहीरनामा नुकताच प्रकाशित होतो आहे. या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावलेला पाहायला मिळतोय.